Maharashtra Corner YouTube चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, nagar beed parli railway मार्गाच्या संदर्भात महत्त्वाची अपडेट आहे. बीड ते अहिल्यानगर जिल्ह्यादरम्यान डेमू रेल्वेचे उद्घाटन येत्या सतरा सप्टेंबरला होणार आहे. बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांच्या हस्ते सतरा सप्टेंबर रोजी या रेल्वेचा शुभारंभ केला जाणार असून एकशे सत्तर किलोमीटर प्रवास फक्त पाच ते साडेपाच तासामध्ये पूर्ण होणार आहे. या प्रवासासाठी फक्त तीस ते चाळीस रुपये इतके तिकीट आकारण्यात येणार आहे. रेल्वेकडून अद्याप अधिकृत तिकिटाची घोषणा करण्यात आलेली नाही, परंतु तीस ते चाळीस रुपये इतके तिकीट असू शकते. बीड ते अहिल्यानगर हा एकशे सत्तर किलोमीटर प्रवास डेमू रेल्वे फक्त पाच ते साडेपाच तासात पूर्ण होणार आहे. ही या प्रवासादरम्यान रेल्वे सोळा रेल्वे स्थानकावर थांबणार आहे. बीड, राजुरी, रायमोहा, विघनवाडी, घाटनांदूर, अमळनेर, बावी, किन्ही, आष्टी, कडा, धानोरा, सोलापूरवाडी, नारायणडोह, अहिल्यानगर या स्थानकावर रेल्वे थांबणार आहे. पंचवीस वर्षापासून प्रलंबित असणाऱ्या बीड अहिल्यानगर परळी रेल्वेला अखेर मुहूर्त लागला आहे. सतरा सप्टेंबरला बीड ते अहिल्यानगर दरम्यान प्रवासी रेल्वे धावणार आहे, ज्याचे तिकीट असणार आहे फक्त तीस ते चाळीस रुपये. मित्रांनो, लेटेस्ट अपडेटसाठी आमच्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.